हाय, मी Avanti Padwal. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूबच्या नवीन ब्लॉगमध्ये. पाहत आहात, आत्ता मी बनवत आहे बाजरीची भाकरी. आज एकदम साधं सिंपल जेवण बनवायचं आहे. संध्याकाळचा टाईम आहे, जास्त काही भूक नाही आहे कुणाला, आणि संध्याकाळचं आमचं जेवण साधंच असतं. तर पाहू शकता इथे मी आता बनवत आहे बाजरीची भाकरी. ज्यांना कुणाला येत नसेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कशी बनवते मी बाजरीची भाकरी. पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडं थोडं जेवढं आपल्याला लागेल थोडं थोडं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही पीठ चांगलं मळाल ना तितकी तुमची भाकरी छान होते. अशा पद्धतीने मी पीठ मळून घेते. पीठ मी चाळून ठेवलेलंच आहे डब्यामध्ये, त्यामुळे मी तसंच घेतलंय. पाहू शकता मस्त अशी मी भाकर थापून घेतलेली आहे. आपला तवा गरम झालेला आहे, तव्यामध्ये भाकर टाकून मी वरतून तिला पाणी लावून घेतलेलं आहे. आणि आपण तिला आता पलटी मारून घेत आहोत. मी पिठलं हे आधीच बनवून ठेवलेलं आहे, त्यामुळे आता फक्त भाक आता आपण फक्त भाकरी बनवून घेत आहोत. भाकरी बनवून झाली की आमचा आता जेवणाचा टायमिंग झालेलाच आहे, तर आम्ही जेवणारच आहोत. इथे मी बेसन म्हणजेच आपलं पिठलं हे आधीच माझं बनवून रेडी आहे, ते थोडंसं परत एकदा गरम करून घेते. कधी कधी बेसन भाकर खायला पण खूप छान वाटते, कधी कधी बनवत जावा, मस्त वाटते. आणि आता थोडेसे थंडीचे वगैरे दिवस आहेत, तर भाकरी खाल्लेली ह्या दिवसांमध्ये खूप चांगली असते. दोन्ही टाईम चपाती पण खाण्यापेक्षा ना थोडीशी एक टाईम भाकरी छान वाटते खायला. तर इथे आता आपण भाकर भाजून घेत आहोत. तर आपली भाकरी पण रेडी झाली आहे आणि आपलं पिठलं पण रेडी आहे. कुणाकुणाला पिठलं आणि भाकरी आवडते? सगळ्यांनाच आवडते. असं कोणी हा असं कोणीच नाही आहे की ज्याला पिठलं आणि भाकर भाकर आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतं. तर मग मी आता पहिल्यांदा मुलांना जेवायला घालणार आहे. तुम्ही पण या पिठलं आणि भाकरी खायला. चला इथे थांबते, भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.